ओमो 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 मोमो अमो मोमो.
भाऊ भाऊ करते काकाला.
मोमो मोमो मोमो.
पी दे ना काकाला, काकाला पी दे ना. पहिले आम्ही आज पुण्याला परत निघालो तर येताना दोनच बॅगा होत्या, आता बघा एवढ्या मोठ्या बॅगा झाल्या. तर निघालो होतो का, सगळ्यांच्या आवरावरी चालू आहे. एरोप्लेन साईडला.
चल बरं श्री, चला.
श्री बघा ना माझी. शिडी, शिडी, माझी शिडी, शिडी. अरे अरे, तो बोला, वो खुद ही बोली कि मामी उसको कब से सारी कि मैं
फायनली आम्ही घरातून निघालो. रिक्षामध्ये चाललो होतो आम्ही सगळे, दाजी आणि हे गाडीवर चालले होते का तर सामान पण भरपूर होतं आणि बस स्टॉप पण भरपूर लांब आहे तिथून. दाजी बोलले, पहिले येत होते स्टॉपला घ्यायला, पण आता येत नाही म्हणले. तर मग चला, मग आम्ही रिक्षा केला आणि चाललो होतो. आणि दोघी एवढं गप्पा मारत होतो, त्या नादात मी शूट करायचं विसरले होते, पण श्रीच्या पप्पांनी शूट केलं. आणि बघा, हे सुंदर असं इंदोरमधलं लास्टचा क्षण होता आमचा. इतकं वाईट वाटत होतं का तर एवढ्या लांब परत माझं येणं होणार नाही, लवकर तर नाही होणार. तर चाललं होतं आणि आम्ही दोघी पण रिक्षामध्ये गप्पा मारत बसलो होतो का तर आम्ही एवढं फिरत बसलो, घरी आलं की कंटाळून जायचं, मग असं बोलायला बसायला टाईम भेटला नाही. पण भरपूर फिरलोत आम्ही आणि तुम्ही बघितलंच असेल प्रत्येक ब्लॉग्समध्ये भरपूर फिरलो वगैरे आणि त्यामुळे एवढं निवांत वगैरे काय बसता आलं नाही. तर मग चालू होतं आमचं बोल गप्पा वगैरे आणि आराध्याला पण माझ्यासोबत यायचं होतं, पण तिला सुट्ट्या वगैरे लागल्या नव्हत्या, त्यामुळं म्हटलं नंतर ती सुट्ट्याला येणार आहे का तर ताई रिटर्न परत येणार आहे गावाला, तर म्हटलं तेव्हा आराध्याला माझ्यापाशी ठेवून घेईल. आणि चला मग, लास्टचा क्षण होता इंदोरचा.
आमची ट्रॅव्हल्स आली, आम्ही चाललो. श्री इथे आणि दाजींपाशी दोन बॅगा, आरुष आतमध्ये गेलाय बॅगा ठेवायला. तर चला मग, बाय. फायनली आम्ही बसमध्ये बसलो तर श्रीची मस्ती चालू आहे. दादा दिदीला तिनं बाय वगैरे केलं आणि आम्ही बॅग खायची बॅग घेतले तर बाकीच्या डिक्कीमध्ये ठेवल्या आणि चाललो होतो.
नाही नाही श्री, नाही तसं टाकून द्यायचं भाभी, तसं नाही करायचं.
सागर बंद करावं.
बहिणीपासून आली म्हणून रडायला लागली बघा.
बंद करावं.
बंद.
मी नाश्त्यासाठी म्हणजे जेवण करायलाच थांबलो होतं, पण मी आणि श्री काय उतरलेलं नाही. श्रीचे बाप्पा गेले तर बाहेर वॉशरूमसाठी. आणि ही बघा कसं ओरडती. कशी ओरडती ग तू? तुझे कुठे आहेत बाबा? गेले? कुठे गेले? बास श्री. अरे नको ओरडू, बाबा येतेत ना. बाबाने आईस्क्रीम दिली ना तुला आणून, खायची नाही का आईस्क्रीम? आईस्क्रीम खा ना. उठ. हा बघा किती आगाऊपणा. अरे येतेत ते. हा, गेल्या वेळेस खूप उशिरा थांबली होती बस, पण ह्या वेळेस लवकर थांबले. आता जस्ट 10 वाजलेत. अरे यार, बघा ती नुसती बाबांना आवाज देते, 2 मिनटं पण त्यांच्याशिवाय राहत नाही. म्हटलं होतं थोडे दिवस मी राहील, पण श्री राहत नाही तिच्या बाबाशिवाय. तर म्हटलं चला आपण जावा आता. मग खूप दिवस तरी पण राहिले आणि फर्स्ट टाईम आले त्यामुळं खूप दिवस राहिले, का तर एवढं लांब येणं होत नाही. आणि लाईट नाही आहे, मी मोबाईलचा टॉर्च वगैरे लावून ठेवला इथं. देऊ? हा, हिला आईस्क्रीम खायची आहे. अरे असं नाही घ्यायचं श्री, पडत असतं राजा. हा खा. नो श्री बाबू. खा. बघा तोंड तोंड बघ ना हिचं. नखरी. शी, रुमाल कुठे आहे तुझा? त्या हाताने नाही खायचं श्री, ह्यानेच खायचं असं असं. हा आता ते खा. शी बाबा रुमाला. हिचे नखरे काय संपत नाही, तर हिचं रोजच आहे. आगाऊपणा करते नुसता. खा. एवढं गरम झालंय ना तिला. तर खूप वेळ बस थांबली आहे, ते पण बाहेर गेले. तर कुठं गेले दिसत नाही तर. श्री बाबा कुठे गेले? गेले बाबा गेले. गेला गेला.
पी ना पाणी. ते आईस्क्रीम खा, आईस्क्रीम, सॉरी. ही अजून झोपत नाही. गेल्या वेळेस खूप छान प्रवास झाला होता, ती झोपली होती. आम्हाला वाटलं होतं त्रास देईल, पण त्रास दिला नाही तिने. पण आज एवढा त्रास देते ना की मापच नाही, झोपत नाही आहे, काय नाही, लय आगाऊपणा करायला लागली असती. म्हटलं तिला पण थोडंसं जागवावं आणि त्याच्यानंतर आता खाऊ घालायला म्हटलं काहीतरी आणि नंतर तिला झोपी लावावं, का तर सकाळी 9लाच जातो ना आम्ही. चला मग, good night. Hi, good morning. इथं बस नाश्त्याला थांबली आहे. आता 7 वाजले, तर म्हणजे आम्ही 8-9 पर्यंत जातो ना पुण्यामध्ये. आणि श्रीच्या पप्पांना पण वॉशरूमला वगैरे जायचे. तर चला मग, बसमध्ये चालले मी आता. सॉरी. आम्ही दुसऱ्याच बसमध्ये चुकून गेले होते, श्रीच्या पप्पा आले म्हणून, नाहीतर मी बघितलं असतं दुसऱ्या बसमध्ये जाऊन कुठे आहेत कुठे नाही. आणि हे बघा, मस्त झोपले. सगळं हातरून वगैरे गोळा केलं हे. हे बघा, खूप छान झोपली आणि श्रीचे पप्पा पण बाहेर गेले वॉशरूमला. आणि इथे छान असा व्ह्यू दिसतोय, डोंगर आहे. कुठे माहित नाही, पण नाही हॉटेल आहे, ते थांबलोत आम्ही. आम्ही पोहोचलेलो आहेत आता, जस्ट 10 मिनिटात आम्ही उतरतो. आणि श्री पण उठले, तिचा खाऊ खायचा चालले. मग श्री लोळून खाऊ खाते आणि ती इथे बसले. श्री, हाय कर का, गुड मॉर्निंग मन.
हाय कर श्री.
ते खाण्यात लय बिझी आहे. चला मग, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. चला, घरी गेल्यानंतर परत भेटू. बसमधनं उतरलो तर इथे बस आहे आणि ते आमचं सामान वगैरे काढून देतात. बॅगा तिथेच ठेवल्या होत्या मध्ये. आणि मॅडमचं भूक लागली आहे, खाऊ खायला चालू. आता घरी गेल्यानंतर तिला काय करून देऊ, तोपर्यंत ती खातीच आहे.
जस्ट आम्हाला रिक्षा वगैरे भेटला आणि आम्ही जातोय आता. घरी जायचंय आता. घरी पण खूप पसारा पडलेला असताना आवरायचंय. तर हाय, फायनली आम्ही घरी आलो. घरात भरपूर धूळ साचली होती, गॅलरीत पण होतं, तर घर पुसलं, परत गॅलरी वगैरे धुवून काढली. श्रीच्या पप्पांनी पण घरात जे जे सामान होतं ते घेऊन आले, दूध पाणी वगैरे. आणि अजून बॅगीतली पॅकिंग वगैरे काय काढलं नाही, काय दाखवलं पण नाही मी तुम्हाला काय काय घेऊन एवढं सगळं आणलंय. मलाच वाटायला लागलं येत जाताना 2 बॅग होते, येताना 4-4 बॅग आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते निवांत. आता खूप कंटाळा आलाय, नाश्ता वगैरे करून घेतो आम्ही.
ए.
आणि श्री आगाऊपणा करू नको. हिचं मस्ती चालू आहे. तिला तिच्या मावशीने ड्रेस घेतलाय, ते ड्रेसच सोडत नाहीये. दोन दोन ड्रेस झाले तर म्हशीला. हा चल, तर चला मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.